sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, मीरा तिच्या खोलीमध्ये सामानाची यादी करत बसलेली असते. त्याचबरोबर कोणती कामं कशा पद्धतीने मॅनेज करायची आणि त्याचबरोबर इथे घराचा हिशोब टिशोब ह्या सगळ्या गोष्टी करत बसलेली असते. तेवढ्यातच सत्या तिथे येतो आणि सत्या म्हणत असतो, अरे वा धुमकेतू, काय करतेस तू? आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही काही नाही, बोला ना. त्यावरच आता तो म्हणत असतो, बघू दे मला काय केलेस ते, असं म्हणूनच तिच्या हातातली वही तो काढून घेतो. आता तिच्या हातातली वही काढून घेतल्यावर त्यावरती तिने व्यवस्थित मेंटेन कसं करायचं, कशा पद्धतीने ह्या गोष्टी ते करायच्या हे सगळं काही लिहिलेलं असतं. त्यावरच आता सत्या तिला म्हणत असतो, धुमकेतू हे बघ, तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही, मी असताना तू ह्या गोष्टीचा विचारसुद्धा करू नकोस. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, मी एक बायको आहे तुमची आणि तुमची बायको म्हणून इथे तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक कामामध्ये सहभाग घेणं, त्याचबरोबर इथे तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी करणं हे माझं कर्तव्य आहे. आणि त्यावरच तुम्ही आता एवढं मला सोन्याने मढवणार आहात म्हटल्यानंतर इथे मला तुमच्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये इथे मदत करायला तर लागणारच आहे ना. आणि नवरा आणि बायकोचं नातं काय असतं, इथे तुम्ही जर माझ्यासाठी एवढं करू शकता तर तुमच्या कामामध्ये मी थोडीफार मदत केली तर बिघडलं कुठं बरं. त्यावरच आता इथे सत्या तिच्याकडे पाहत असतो आणि हसूनच म्हणतो, खरं तर मी खूपच लकी आहे. त्यावरच ती म्हणत असते, का बरं तुम्ही का लकी आहात? त्यावरच आता सत्या म्हणत असतो, खरं पाहायला गेलं तर तुझ्यासारखी बायको धुमकेतू माझी बायको आहे, माझ्या आयुष्यात आहे, म्हणूनच मी खूप जास्त लकी आहे. असंच आता इथे सत्या बोलतो आणि सत्या बोलूनच मीराकडे पाहत असतो तेव्हा मीरासुद्धा खूपच जास्त आनंदात आणि खुश झालेली असते. खरं तर मीरा सत्याला म्हणत असते, मग अच्छा हो का, तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय, पण इथे तुम्हाला माहिती ना मला काय आवडतं, आणि त्यावरच सांगा ना मला काय आवडतं. त्यावरच सत्या म्हणत असतो, अगं मला माहिती ना तुला काय आवडतं, तर मग मी ते आत्ता नाही, एकदमच फुरसतमध्ये तुला त्या सगळ्या गोष्टी सांगेल, असं सत्या म्हणतो आणि तिथून निघून गेलेला असतो. इकडे मीरा सत्याच्या ह्या सगळ्या गोष्टीवरती हसत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जी देविका आहे ती खूपच चिडचिड करत असते आणि त्यावरच पंकज म्हणत असतो, अगं देविका प्लीज, अगं सोना माझं ऐक ना, तू त्या सत्याचं काय ऐकत आहेस आणि उगाचच त्या सगळ्या गोष्टी त्याच्या मनावर इथे का बरं घेत आहेस, हे सगळं सगळं काही तो बोलत असतो. पण देविका म्हणत असते, नाही पंकज, तुला कळतंय का की जवळपास तू वर्ष दीड वर्ष झालं नोकरी करत आहेस, पण सदा एक रुपया माझ्यावर खर्च करत नाहीयेस, तू नेमकं काय करतोयस मला समजतच नाहीये. तो सत्या तिकडे मीराला सोन्याने मढवणार आहे आणि तू काय करत आहेस.
या सगळ्या गोष्टी
बोलल्यानंतर आता इथे सत्या पुन्हा तिला समजवण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, प्लीज तू एवढं मनावर नको घेऊस आणि त्या सत्याचा एवढा विचार नको करूस ना. पण आता मात्र देविका इथे खूप चिडलेली असते आणि ती म्हणत असते, नाही मी का नाही विचार करायचा, मी विचार करणारच. आणि पंकज हे बघ, मला काय हवंय काय नकोय हे पाहणं तुझी जिम्मेदारी आहे. त्यावरच आता इथे देविका चिडलेली असते आणि इथे सत्या जो पंकज आहे तो मनातच म्हणत असतो, इथे साधा वडापाव खायला प्रॉब्लेम येतोय, इथे वडापाव खाण्यासाठी साधे पैसे नाही आहेत आणि हिला इथं सोन्याने कसं मडवणार आहे मी, असंच तो इथे बोलतो. तेवढ्यातच आता इथे तो म्हणत असतो, सोना हे बघ, आता तुझा मूड ना खूप जास्त चिडलेला आहे, तू खूप जास्त इथे रागात आहेस, मग चल तुला जरा कूल करण्यासाठी मी इथे तुला आईस्क्रीम खायला नेतो. त्यावरच ती म्हणत असते, नाही मला आईस्क्रीम बिस्क्रीम अजिबातच खायला यायचं नाहीये, तू शांत बसणार आहेस का? तर इकडे मात्र निरूपा तिच्या खोलीमध्ये असते आणि निरूपा तिच्या खोलीमध्ये असताना ती खूप विचारामध्ये असते. तेवढ्यातच आता तिच्यासमोर इथे सत्याचे बाबा आलेले असतात. ती इथे विचार करत असते की कशा पद्धतीने आता इथे सत्याने कशा पद्धतीने इथे मीराला सोन्यामध्ये मडवणार आहे आणि तिच्यासाठी सगळं सोनं ती तो करणार आहे. ह्या गोष्टीचं चॅलेंज इथे स्वीकारलेलं असतं. इथे निरूपा खरं तर सत्याला खूप घाबरत असते, कारण तिला माहिती असतं की सत्या कधी काय आणि कशा पद्धतीने वागेल, त्याचबरोबर सत्याचा काही भरवसा नाही आहे असं सुद्धा तिला माहिती असतं. तेवढ्यातच आता सत्याचे बाबा समोर येतात आणि म्हणत असतात, निरूपा काय चाललंय? त्यावरच निरूपा खूप चिडचिड करत असते आणि ती म्हणत असते, काय हो तुमची घरामध्ये काय चाललंय आणि कशा पद्धतीने तुम्हाला कुठल्या गोष्टीचं इथे घेणं देणंच नाही आहे. त्यावरच ते म्हणत असतात की हे सगळं तू कशामुळे आणि काय बोलत आहेस, मला काही कळणार आहे का? आता मात्र इथे ती म्हणत असते, हे सगळं कशामुळे आणि काय होतं हे मला कळण्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे तुम्ही जेव्हापासून तुमची आई ह्या घरामध्ये आलेली आहे तेव्हापासून तुम्ही खूपच जास्त हवेत उडताय आणि खूपच जास्त चिडचिड करताय असं वाटत नाही का? त्यावरच ते म्हणत असतात, हे बघ तिचा काय संबंध आहे. त्यावरच आता निरूपा म्हणत असते, संबंध कसा नाही आहे, जेव्हापासून ती या घरामध्ये आलेली आहे ना, आता इथे तुम्ही खूपच दिवसेंदिवस विचित्र वागत चाललेला आहात, असंच आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इथे मात्र जे सत्याचे बाबा आहे ते म्हणत असतात, हे बघ निरूपा, ती बिचारी किती दिवस राहणार आहे आणि त्या ह्या सगळ्या गोष्टीचा तिचा काही संबंध नाही आहे. आणि ते म्हणत असते, तुम्हाला कळत नाही का की कशा पद्धतीने तिने आता इथे मीराला साथ दिलेली आहे. तर आता इकडे ते तसं बोलून तर निघून गेलेले असतात, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इथे निरूपा मस्त चहा पीत बसलेली असते आणि चहा पीत बसल्यानंतर इकडे मात्र इरा फोन घेतच बाहेर आलेली असते. आता ती फोनवर बोलत असते, तेवढ्यातच आता निरूपाचं तिच्याकडे लक्ष जातं आणि ती म्हणते, काय गं काय करतेस? त्यावरच ती म्हणत असते, काही नाही, ॲपल ज्यूस ऑर्डर करत आहे, तुम्हाला पण करायचं का ऑर्डर, सांगू का मी? त्यावरच इरा म्हणत असते, नाही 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 नाही, तू कशाला ऑर्डर करतेस? अगं काल मी मार्केटमध्ये गेले होती आणि अशी छान लाल लाल मस्त ॲपल घेऊन आलेली आहे आणि उगाचच तू कशाला ॲपल ज्यूस ऑर्डर वगैरे करतेस? थांब, तुला मी घरातच बनवून देते ज्यूस, जा तुझ्या खोलीमध्ये जा आणि मस्त तू आराम कर, मी तुझ्याकरिता मस्त ॲपल ज्यूस पाठवते. असं म्हटल्यानंतर आता मात्र इथे जी इरा आहे ती निघून जाते. त्यावरच ती म्हणत असते, आता हिला ॲपल ज्यूस कसा बनवून देऊ आणि ॲपल ज्यूस बनवून देण्यासाठी मला तर वैताग आलाय, कुणाकुणाच्या पुढं पुढं करावं आणि कुणाकुणाच्या नाही हेच तर मला कळत नाही. पण लगेचच समोर तिला इथे मीरा काम करताना दिसत असते. पण किती नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या इराची मनधरणी तर करावीच लागणार आहे. का आणि कशासाठी मनधरणी करावी लागणार आहे, तर ती फक्त आणि फक्त इथे काही पैशांसाठी किंवा जे 50 तोळ्यांचं गबाळ आहे त्यासाठी. आता मीरा घरातली कामं करत असते, झाडू मारत असते, तेवढ्यातच इथे निरूपा तिच्याकडे जाते आणि म्हणत असते, ए काय करतेस ग, जा इरासाठी ॲपल ज्यूस बनव. असं म्हणूनच आता ते लगेचच मीराने निरूपाच्या हातात झाडू दिलेला असतो आणि ती ॲपल ज्यूस बनवायला जाते. तेवढ्यातच तिथे आजी येतात. आजींनी इथे आता पेपर मागितलेला असतो. आजचा पेपर कुठे आहे असं विचारलेलं असतं आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो आहे ना, हा काय इथेच आहे. पण निरूपाच्या हातामध्ये झाडू बघितल्यानंतर इथे ती म्हणत असते, अगं बाई किती चांगलं आहे हे तर, म्हणजे तू आता इथे काम करायला लागलेली आहेस निरूपा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. कसं शरीराची हालचाल ही पाहिजेच ना, मग कर कर सगळी कामं तू करत राहा असं आता इथे ती बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता निरूपा म्हणत असते, हो हे काय, हे काय, मी झाडूच तर मारत आहे ना, आणि बघा ना तुम्ही, मी झाडू मारत आहे घरामध्ये, असंच ती बोलते. आता इकडे मात्र आजींनी पेपर घेतलेला असतो आणि तिथून निघून गेलेले असतात. आता त्या तिथून निघून गेल्यानंतर इकडे मात्र निरूपा म्हणत असते, ही म्हातारी फक्त आणि फक्त इथे मला काम सांगण्यासाठी आणि काम लावण्यासाठीच आलेली आहे की काय मला कळत नाही, कधी जाणार आहे कळत सुद्धा नाही, आता मला कामाला लावलेले आहे काही नाही असं ती म्हणत असते आणि झाडू आहे तसाच फेकून देते आणि तिथून निघून जाते. आता इकडे मात्र मीराने ज्यूस बनवलेला असतो. मीराने ज्यूस बनवल्यानंतर ती खरं तर देण्यासाठी निघणार असते, पण आता तेवढ्यातच निरूपा तिला अडवते आणि म्हणत असते, ए काय ग, ए कुठे निघालेली आहेस तू, आणि तू कशाला उगाच ज्यूस वगैरे घेऊन चाललेली आहेस, तिच्यासाठी ज्यूस वगैरे घेऊन जाण्याची तुला काही गरज नाहीये आणि इकडे मी नेऊन देते असंच इथे ती बोलते. आणि तेव्हा मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, आता ताजा ताजा आणि छान ज्यूस बनवलेला आहे ना फ्रेश, मग तिला तो देऊन येते ना. पण इकडे मात्र निरूपाला मीरा आणि त्याचसोबत इथे मीराचं नातं कसं आहे ह्या गोष्टी माहिती असतात आणि त्यामुळेच ती विचार करते, नाही ह्या दोघे एकत्र यायला नकोय आणि काही जरी झालं तरीसुद्धा ह्यांना वेगळं ठेवावंच लागणार आहे असाच इथे ती विचार करते. मग ह्या दोघींना वेगळं करायचंय, पण इथे मात्र देविका आणि इराला एकत्र आणायला पाहिजे, कारण त्या दोघींना एकत्र आणलं तर जे 50 तोळे सोनं आहे ते मात्र इथे आपल्याला मिळू शकतं, असाच ती इथे विचार करत असते. आता तेवढ्यातच इथे देविका आलेली असते आणि देविका तिथे आल्यानंतर इथे लगेचच आता देविकाच्या हातामध्ये ती ॲपलचा ज्यूस देते आणि म्हणत असते, हे बघ ॲपलचा ज्यूस. आणि तेव्हा ती म्हणत असते, thank you आई, तुम्ही माझ्यासाठी बनवला. ए तुझ्यासाठी नाही बनवला, इरासाठी बनवला आहे, जा देऊ नये. तेवढ्यातच सत्या तिथे येतो आणि सत्या म्हणत असतो, अरे काय चाललंय देविका तुझे, मला असं वाटतंय की आता तुझे लाड होतच नाही आहेत बघ, किती पूर्वी तुझे लाड व्हायचे, किती काय काय सगळ्या गोष्टी तुझ्याकरिता व्हायच्या, पण आत्ता मात्र असं अजिबातच होत नाही. काय अवस्था झाली आहे ग देविका तुझी, म्हणजे त्या पाय पुसण्यासारखंच झालंय, आता तुझी गरज संपली वाटतं, हो की नाही, असंच आता इथे सत्या म्हणत असतो. आणि मला असं वाटतंय की काय ते दिवस होते, किती लाड व्हायचे तुझे, किती तुझ्यासाठी सगळ्या गोष्टी कोण कोण काय काय करायचा, पण आता तर तसं काहीच नाही होतंय. आता तर उलट तुला कामाला लावलेलं आहे. आता तर इथे निरूपाची लाडकी सून कोण झालेली आहे, माझी बायको तर कधीच लाडकी सून नव्हती, पण तू तर लाडकी सून होतीस ना, पण आता तर उलटेच फासे पडलेले आहेत. बघ ना कशा पद्धतीने इथे आता जी काही लाडकी सून आहे ती इराच होत चाललेली आहे, तिचे दिवसेंदिवस किती लाड होत चाललेले आहेत, असंच आता इथे सत्या बोलत असतो. आणि तुझ्यावरती काय वेळ आलेली आहे ग, असंच तो म्हणत असतो. पण काय ग देविका, मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय ग. त्यावरच ती म्हणते, का बरं, खरं तर इथे तू इराची आता कामवाली झालेली आहेस ग, पण आपलं कसं आहे ना, प्रत्येक गोष्टी कडे कसं बघायचं, कसं म्हणजे काय, तर इथे अगदीच कसं बोलायचं बरं ते, कसं बघायचं बरं ते, म्हणजे बघा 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 हां, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह बघायचं प्रत्येक गोष्टीमध्ये, असंच आता इथे सत्या बोलत असतो. आणि त्यावरच आता इकडे निरूपा आला तर राग येत असतो सत्याचा. ती विचार करते की हा उगाचच का बरं मध्येच इथे खोडा घालण्याचं काम करतोय. देविका खरं सांगू का, तुला ना नवीन जॉबच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, कारण आता तू नवीन जॉब करत आहेस ना, कसं आहे पार्लर सोडून आता तू हा जॉब इथे करत आहेस, असंच आता इथे सत्या बोलत असतो. त्यावरच आता इथे निरूपा म्हणत असते, ए देविका तू ना ह्या सत्याचं उगाचच काही मनावर घेऊ नको, जा तू ना त्या इरासाठी मस्त ज्यूस वगैरे देऊ नये. पण इथे मात्र जो काही सत्या आहे तो काही केल्या इथे गप्प बसत नसतो. त्यावरच इथे देविकाच्या मनामध्ये विचार येत असतो, नाही हा सत्या बोलतोय ते अगदीच बरोबर आहे, ते काही फारसं चुकीचं नाही आहे, कारण आता इथे ह्या बाईचं जर ऐकत बसली ना तर ही मला त्या इराची नोकरानीसुद्धा बनवल्याशिवाय राहणार नाही. त्यावरच आता इथे निरूपा म्हणत असते, जा गं तू कशाला उगाचच ह्याचं काही पण ऐकत बसलेली आहेस, जा आणि तिला इथे तू ज्यूस देऊन ये, असं म्हणूनच आता इरा तर जी आहे ती खोलीमध्ये असते आणि देविका तिच्याकरिता ज्यूस घेऊन निघून गेलेली असते. तर आता तिथून मुद्दामूनच जी निरूपा आहे ती सुद्धा पळ काढत असते.
आता मीराने सत्याचा डबा भरून ठेवलेला असतो आणि मीराने सत्याचा डबा भरल्यानंतर ती म्हणत असते, हा घ्या तुमचा डबा. त्यावरच सत्या म्हणत असतो, खरं सांगू का धुमकेतू, आज ना तू मला इथे बेस्ट ऑफ लक कर, कारण आज माझं खूप जास्त काम करण्याचा मूड आहे आणि इथे नवीन गाडी आहे आणि नवीन गाडी असल्यामुळे इथे आता मला असं वाटतंय की खूप काम करावं आणि त्याचसोबत इथे खूप काही गोष्ट इथे कराव्यात आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की मला ह्या नवीन गाडीसोबत खूप पैसे कमवायचे आहेत आणि त्याचसोबत सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत. त्यावरच आता मीरा म्हणत असते, हो सगळं काही तुमचं व्यवस्थित होणारच आहे आणि सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर आता तुम्ही अजिबातच काळजी करू नका, असंच आता इथे मीरा म्हणत असते. आणि तेवढ्यातच सत्याने आता मीराने दिलेला टिफिन घेतलेला असतो आणि तो निघून जात असतो. इकडे मीरा आता आजींसाठी चहा बनवून त्यांच्या खोलीमध्ये घेऊन गेलेली असते आणि तिथे पेपर असतो. चहा दिल्यानंतर मीराचं लक्ष त्या पेपरकडे जातं, ज्यामध्ये जास्वंद इव्हेंट प्लानर अशी ॲड आलेली असते, जसं की लग्न समारंभ, मुंज, बारस, त्याचबरोबर डोहाळे जेवण, ह्या सगळ्या काही गोष्टी इथे तुम्ही डेकोरेशनसाठी येऊ शकता. आणि त्याचबरोबर इथे तिला निरूपाचं सुद्धा बोलणं आठवतं. अशा पद्धतीने निरूपा बोलली होती आणि त्याचबरोबर निरूपा एका गोष्टीसाठी इथे तिला नेहमीच हिनवायची, मस्त खाते पिते 3 टायमाचं आणि पंख्याखाली आराम करते, कसं कामधंदे तर हिला काहीच नाही येत असं ती बोललेली असते. आणि त्यामुळेच आता मीरा इथे आजीला म्हणत असते, आजी बघा ना इथे जास्वंद इव्हेंट प्लानरची जी काही ॲड आलेली आहे, म्हणजे हे काम मला नक्कीच जमू शकतं, मग मी ह्यामध्ये नाव नोंदवू का? त्यावरच आजी म्हणत असतात, खरंच म्हणतीस की काय मीरा? त्यावर ती म्हणत असते, हो, जर मी बाहेर जाऊन काम करू लागले, बाहेर पडले कामासाठी तर बरं होईल ना, 2 पैसे हाताशी सुद्धा येतील आणि हे काम अगदीच मला जमेल असंच आहे. असं म्हटल्यानंतर आजी म्हणत असतात, कर की मग, तुला जे काही करायचं आहे ते कर. तेव्हा मीरा म्हणते, मग ठीक आहे, आत्ताच फोन करते, असं म्हणून लगेचच तिथे दिलेल्या नंबरवरती कॉल करते आणि म्हणत असते, तुम्ही आत्ता पेपरमध्ये जी ॲड दिलेली आहे त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला फोन केला आहे. पण तिकडून मात्र काही व्यवस्थित रिस्पॉन्स येत नसतो. ती म्हणत असते, मला इथे लग्न समारंभ, त्याचबरोबर डोहाळे जेवण आणि इतर गोष्टींची सुद्धा सवय आहे आणि म्हणूनच मला असं वाटतंय की मी तुमच्या ह्या कामासाठी परफेक्ट आहे. पण समोरून रिप्लाय येत असतो की तुमचं शिक्षण किती झालेलं आहे आणि तुम्ही वेड्या आहात का, कारण तिथे तुम्हाला काय दिलेलं आहे तर इथे तुम्हाला असं सांगितलेलं आहे की 2 वर्षाचा अनुभव हा असला पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव असणाऱ्यांनाच इथे आता संधी मिळणार आहे असंच आता इथे त्या पेपरमध्ये असतं. आणि त्यामुळे तुम्ही बहुतेक असुशिक्षित आहात आणि त्यामुळे तुमच्यासाठी हे नाही आहे, कुठून कुठून लोकं येतात कळतच नाही, असंच आता इथे समोरून रिस्पॉन्स आलेला असतो. तेव्हाच आजी म्हणत असतात, काय गं मीरा, काय झालेलं आहे आणि तोंड का असं पाडलंयस? त्यावरच आता मीरा म्हणत असते, नाही आजी, असं काही नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्यांना इथे 2 वर्षाचा अनुभव हा आहे, पाहिजे आहे आणि त्यामुळे मी त्यांच्यासाठी योग्य नाही आहे. त्यावरच आता मीरा म्हणत असते, पण मला असं वाटतंय की मी आता हार मानायला नको आणि त्याचबरोबर मी हे नाही तर दुसरं काम नक्कीच शोधेन असं ती बोलत असते.
आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आता आजी तिला समजावून सांगत असतात आणि धीर देण्याचं काम करतात. त्या म्हणत असतात की अजिबातच काळजी करण्याची काही गरज नाही आहे, सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील आणि व्यवस्थित झाल्यानंतर आता इथे सगळं व्यवस्थित होईल. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच कमाल असा झालेला आहे. इकडे देविका इथे निरूपासमोर गेलेली असते आणि प्रत्येक महिन्याला 5000 रुपये पॉकेट मनी तुम्हाला मी इथून पुढे देणार आहे असं सांगितलेलं असतं. तर इकडे मात्र निरूपा डायनिंग टेबलवर बसून मीराला ऑर्डर सोडत असते. तेवढ्यातच तिथे सत्या येतो आणि म्हणत असतो, मीरा काही तुमच्या हातातली नोकर आहे का? जिला ज्यूस पाहिजे आहे ती स्वतःच्या हातानेच बनवून घेईल. काय निरूपा, समजलं तुला? त्यावरच निरूपा म्हणते, तिला जमत नाही ना. त्यावरच सत्या म्हणत असतो, तिला जमत नाही तर मग तू नक्कीच तिच्यासाठी ज्यूस बनवून देऊ शकतेस ना. सगळ्या काही गोष्टी बोलल्यानंतर आता निरूपाचा चेहरा चांगलाच पडलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.